नमस्कार, शेती माहिती 2.0 या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. राज्यातील अनेक भागात जोरदार पावसासाठी पोषक स्थिती. पण शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे, पण सर्वदूर जोरदार पावसाची प्रतीक्षा काही भागात कायम आहे. राज्यातील अनेक भागात पुढील 5 दिवसाचा अंदाज आहे, असे हवामान विभागाचे निवृत्ती शास्त्री माणिकराव खुळे यांनी सांगितले आहे. पुढील 5 दिवसांमध्ये पावसाच्या अंदाजाविषयी बोलताना माणिकराव खुळे म्हणाले की, आजपासून पुढील 5 दिवस म्हणजेच रविवारपर्यंत मुंबईसह कोकण आणि खानदेशमधील 18 जिल्ह्यांमध्ये जोरदार तर संपूर्ण मराठवाडा, खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. पुढील 5 दिवस पाऊस पडण्यासाठी नेमक्या कोणत्या वातावरणीय प्रणाली पूरक असती याविषयी त्यांनी सांगितले आहे की मान्सूनचा ट्रफ 1.5 किलोमीटरच उंचीचा असून दक्षिणेकडील झुकलेला आहे. ही एक प्रणाली पावसासाठी पोषक आहे. तसेच अरबी समुद्रातील ऑफशोर टॉप पावसाला पोषक हवामान ठरते. सौरट आणि HH 900 मीटरवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. तसेच नाशिक ते वाशिम गडचिरोलीवरून जाणारा 3100 किलोमीटरच्या व 4.5 मीटर जाडीवर इरिन झोन शुक्रवारी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार आहे. या सर्व प्रणालीमुळे पावसासाठी पोषक वातावरण हे निर्माण होणार आहे, त्यांनी असा अंदाज सांगितला आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.